आज राज्याच्या महसूल भूमी अभिलेख मुद्रांक विभागातील सर्व संघटना, राज्यव्यापी संघटनाची बैठक झाली. या बैठकीमध्ये प्रामुख्याने विधिमंडळात जे निलंबन झालं त्या निलंबनामध्ये आमच्या तिथल्या युनियननी आणि तिथल्या अधिकाऱ्यांनी काही सबमिशन केले आहे. जे अधिकारी निलंबित झाले त्याबद्दल त्यांनी जे काही त्यांना नोटीस गेली आहे किंवा त्यांना निलंबन झाल्याचं पत्र गेलं आहे, या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी शासनामध्ये त्यांची स्पष्टीकरण सादर करायचं आहे आणि त्यांचं स्पष्टीकरण आल्यानंतर तीन दिवसाच्या आतमध्ये शासन यामध्ये अंतिम निर्णय करणार आहे. सोबतच ते तीन चार महत्त्वाचे विषय होते की ग्रेड पे, आमच्या सर्व महसुली मुद्रांक आणि भूमी अभिलेख अधिकाऱ्यांमध्ये ग्रेड पेच्या एक विषयावर असंतोष आहे आणि ते ग्रेड पेचा इश्यू हा त्या ठिकाणी मधल्या काळामध्ये हाताळला होता, अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. पण मी आता सर्व संघटनांना आश्वासित केलं आहे, ग्रेड पेबद्दल मी स्वतः लक्ष टाकून त्यांच्या कामाचं जे वेतन आहे ते चांगल्या पद्धतीने मिळालं पाहिजे याकरताही शासनाने लक्ष टाकलं आहे. सोबतच त्या ठिकाणी नायब तहसीलदारच्या निवड श्रेणीमध्ये निवड करताना इंटरनल परीक्षा या ज्या घेतल्या गेल्या पाहिजे त्यावर त्या ठिकाणी त्यांना निवड देण्याबद्दलची एक त्यांची विनंती आहे संघटनेची. जसं मुद्रांकामध्ये आम्ही विभागामध्ये केलं आहे की निवड करताना, निवड श्रेणी देताना त्या ठिकाणी परीक्षेच्या आधारावर, इंटरनल परीक्षेच्या आधारावर आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतले आहे. असेच निर्णय भूमी अभिलेख आणि महसूलमध्ये व्हावे ही संघटनेची मागणी शासनाच्या विचाराधीन आहे. निश्चितपणे यावर काम करणार आहे. सोबतच महसूल विभागाचा आकृतीबंध हा आता परवा आम्ही मुद्रांकाचा आकृतीबंध झालेला आहे, पण महसूल आणि भूमी अभिलेखचा आकृतीबंध हा त्या ठिकाणी प्रलंबित आहे. लवकरच उद्या एक संघटनेची बैठक आमचे ए सी एस महसूल घेतील आणि आजची परिस्थितीनुसार म्हणजे दांगट समितीचा अहवाल आमच्याकडे आहेत, पण या ठिकाणी काही आधुनिकीकरण झालं आहे, काही त्या ठिकाणी जनसंख्या वाढलेली आहे. पंधरा वर्षापूर्वीचा काही प्रपोज आकृतीबंध असेल तो काही तसा काही राज्याला फायदेशीर होणार नाही आणि म्हणून संघटनेच्या सर्व म्हणणं आता आम्ही आकृतीबंधामध्ये अंतर्भूत करून एक चांगला आकृतीबंध महसूल विभागाचा आणि भूमी अभिलेखचा करण्याचा शासनाचा विचार आहे. तर त्या ठिकाणी संघटनेची बैठक होईल, आम्ही त्यामध्ये मार्ग काढू. एकंदरीतच महसूल खात्यामध्ये महसूल खात्याने घेतलेले निर्णय, महसूल खात्यामध्ये होणारे आमूलाग्र बदल आणि नवीन नवीन आधुनिकीकरणाचा विचार घेता महसूल खात्याच्या सर्व अधिकारी यांनी जे युनियननी माझ्याशी चर्चा केली, संघटनांनी चर्चा केली, निश्चितपणे संघटनांनी मांडलेले सर्व विषय शासन या ठिकाणी चांगल्या पद्धतीने हाताळण्याचा प्रयत्न करत आहे.